बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात हेडलाईन्सवर. देशातील पहिलं सहकार विद्यापीठ स्थापन करण्याचं विधेयक संसदेत पारित. जेजुरी खंडोबा गडाला मिळाला राज्य संरक्षित स्मारक दर्जा. प्रशांत कोरटकरला सशर्त जामीन मंजूर. आणि लॉस एंजेलिसच्या वॉर्नर ब्रदर्स स्टुडिओजमध्ये करेज या चित्रपटाचा खास शो संपन्न. नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहताय न्यूज अनकट. हेडलाईन्स नंतर पाहूयात सविस्तर बातमीपत्र. संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये देशाचं पहिलं सहकार विद्यापीठ स्थापन करण्याचं विधेयक पारित झालंय. देशातील सहकार चळवळ ही 100 वर्षापेक्षा जास्त जुनी असून या चळवळीला अधिक सक्षम करण्यासाठी आता पहिले सहकार विद्यापीठ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. देशभरात या सहकाराचे प्रशिक्षण वेगवेगळ्या कॉलेज, शाळा आणि संस्थांमधून दिले जाईल अशी माहिती केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आणि देशभरामध्ये या सहकाराचं प्रशिक्षण आता वेगवेगळ्या कॉलेजेस आणि शाळांमधनं, संस्थांमधनं दिलं जाईल. त्यासाठी मला असं वाटतं की मोठा क्रांतिकारक आणि ऐतिहासिक निर्णय माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली, अमित भाईंच्या खरा तर त्या विभागाचे मंत्री म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली पुढच्या काळात खूप चांगलं काम या देशामध्ये होईल.
महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीच्या खंडोबाचे निवासस्थान असलेल्या जेजुरी गडाला आता राज्य संरक्षित स्मारक दर्जा बहाल करण्यात आलाय. राज्य सरकारच्या पुरातत्व विभागाच्या जेजुरी गडाला हा दर्जा देण्यात आल्याचं पत्र मार्तंड देवसंस्थानचे विश्वस्त खांदेकरी, मानकरी आणि पुजारी वर्ग यांच्या उपस्थितीत अध्यक्षांकडे देण्यात आलाय.
जय मल्हार. मी ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, विश्वस्त श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी. आपणास सांगण्यास अतिशय आनंद होतो की गेले अनेक वर्ष आपण श्री मार्तंड देव संस्थान संचलित खंडोबा मंदिर जेजुरी यातील दर्जाबाबत पुरातत्व विभागाशी सातत्याने विचारणा करत होतो. त्या संदर्भात पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विभाग पुणे यांच्याकडून काल दिनांक 8/4/25 रोजी श्री खंडोबा मंदिर जेजुरी संरक्षक स्मारक म्हणून घोषित करण्याचं पत्र श्री मार्तंड देव संस्थान यांना देण्यात आलं. या संदर्भातील पत्र समस्त गावकरी, खांदेकरी, मानकरी, पुजारी वर्ग यांच्या उपस्थितीमध्ये हे पत्र श्री मार्तंड देव संस्थानच्या अध्यक्षांकडे सुपूर्द करण्यात आलं. व याच्या माध्यमातून आगामी काळात जी काही विकास कामे असतील, विविध निधी असतील.
हॉलिवूडच नव्हे तर जगात अग्रगण्य मानल्या जाणाऱ्या वॉर्नर ब्रदर्स स्टुडिओज लॉस एंजेलिसमध्ये करेज या चित्रपटाचा खास शो नुकताच पार पडला. एक चांगली कलाकृती, वेगळा सामाजिक संदेश देणारा आणि सत्य घटनेवर आधारित असणारा करेज हा चित्रपट अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे असे मत यातील अभिनेत्री संस्कृती बालगुडे यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत व्यक्त केलंय. मराठी माणसांनी इंग्रजीत केलेल्या या चित्रपटाचे सर्वत्र कौतुक होत असून हा एक सामाजिक विषय असला तरी यात एक हृदयस्पर्शी प्रेमकथा दडली असल्याचं संस्कृतीने सांगितलंय.
करेज या चित्रपटाबद्दल सांगेन की आत्ता सध्या आमचे फेस्टिवल रन्स चालू आहेत. मला खूप उत्सुकता लागली आहे की ह्या प्रचंड तमाम प्रेक्षकांपर्यंत कधी पोहोचेल, कारण मोर दॅन माझं काम पोहोचण्यापेक्षा मला असं वाटतं ही फिल्म खूप छान आहे आणि ही फिल्म नमूद करण्याजोगी आहे, तर त्यामुळे ती फिल्म लोकांपर्यंत पोहोचावी हे महत्त्वाचं आहे. चांगला सिनेमा लोकांपर्यंत पोहोचावा हे महत्त्वाचं आहे. सो
काय नेमकी रिअल स्टोरी आहे, काय आहे?
खऱ्या घटनेवर आधारित ही स्टोरी आहे. राजराणी शर्मा या ज्या आहेत त्यांच्यावर ही स्टोरी आहे. त्यांची किडनी डोनेशन, त्यांचा किडनी डोनेशनचा प्रवास, त्यांच्या नवऱ्याला लागणारी किडनी आणि त्यांनी ती डोनेट करणं याचा तो प्रवास आहे.
शिवछत्रपतींबाबत अवमानकारक वक्तव्य करून इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकावणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर काल सशर्त जामीन मंजूर करण्यात आलाय. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने 50,000 जात मुचलका आणि तपासासाठी पोलीस बोलावतील त्यावेळी हजर राहणे या महत्त्वाच्या अटींसह जामीन मंजूर केलाय. दरम्यान शिवछत्रपतींबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्याला क्षमा नाही, शिवाय माझ्या काही प्रश्नांची उत्तरं अजून मिळालेली नसल्याचं फिर्यादी इंद्रजित सावंत यांनी म्हटलंय.
काय आपली पहिली
खरं तर ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ साहेबांच्या बद्दल वक्तव्य केलेले आहे, त्या केलेल्या वक्तव्यांना क्षमा नाही असं माझं मत आहे. आणि आज जो जामीन न्यायिक प्रक्रियेतून मिळालेला आहे की जी प्रक्रिया चालली त्याच्यामुळं ते चाललेलं आहे, भारतीय संविधानानुसार न्यायाच्या ह्याच्यानुसार चाललेलं आहे. पण त्या वक्तव्यामुळं अनेक हजारो लाखो लोकांची मनं दुखवलेली आहेत आणि 3 वर्षाचेच आपण जे ती शिक्षा आहे या गोष्टीसाठी. तर माझी आपल्या माध्यमातून राज्यकर्त्यांना विनंती आहे की शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ साहेब आणि सर्व महामानव यांच्याबद्दल
बीड जिल्ह्यातील परळी आणि अंबाजोगाई शिवारातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा. या महामार्गामुळे आमच्या जमिनींचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून आमच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे हा महामार्ग रद्द करण्यात यावा अशी मागणी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केली आहे.
आम्ही काय करायचं आता? जरी दुसरीकडे घ्यायची म्हणली तरी भेटत नाही म्हणली आता जमीन. मग काय करायचं, काय खायचं, लेकरं बाळं कसे जगवायचे? आम्हाला काय नोकऱ्या आहेत का? हं?
शासनाने ही जर जमीन ताब्यात बळजबरीने घेतली, तुम्ही पुढे येणार का महिला?
हो, येणार ना, येणार महिला पुढं.
महिला पुढेच येणार.
काय खायचं आम्ही, कसं जगायचं?
मुख्यमंत्र्याला तुम्ही तुम्ही लाडक्या बहिणी आहेत मुख्यमंत्र्याच्या, त्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्याच्या लाडक्या भावाला काय सांगणार आहेत?
लाडक्या भावाला सांगू आम्ही.
शेत शेत.
आमची शेती नाही जाऊ शकते मनुष्यनी. आम्ही काय खायचं? लाडक्या बहिणी 1,500-1,500 रुपयानं आम्हाला काय होईल? ती वापस घ्या ती तुमची लाडकी बहीण, पण शेती नाही जात आमची.
सर्व आम्ही शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी जमलेले आहोत. जमण्याचं कारण म्हणजे असं आहे की आमचा या शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे. विरोध असण्याचं कारण की आमचा शेतकरी आज भूमिहीन होतोय. शेतकऱ्याला दुसरं जगण्याचं साधन राहिलेलं नाही. सरकारला विनंती आहे की बाबा तुम्ही ह्या शेतकऱ्याला विचारात घेऊन, शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून तुम्ही हा महामार्ग जे तुम्हाला काय करायचं आहे हे करावा. नाहीतर माझं प्रशासनाला एवढीच विनंती, शेतकऱ्याचे पोरं आम्ही भीत नाही मरणाला.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील तुपेवाडी येथील साठवण तलावात जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांना मावेजा वाटप करण्यात आलाय. महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ अंतर्गत साठवण तलाव तयार करण्यात येत असून त्यापोटीची 3 कोटी 70 लाख रुपये मावेजाची रक्कम चेकद्वारे आमदार नारायण कुचे आणि जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते शेतकऱ्यांना वितरित करण्यात आली. रब्बी हंगामातील फळ पीक विमा शेतकऱ्यांना तातडीने वितरित करण्याच्या मागणीसाठी गजानन उगले या शेतकऱ्याने जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाचा आज 9वा दिवस होता, मात्र अद्याप प्रशासनाने दखल घेतली नाही. दरम्यान उपोषणकर्ते शेतकरी उगले यांची ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली.
अशा 40 म्हणजे डिग्री सेल्सिअस तापमान आणा, इथं कोणाची सुविधा नाही, कुठं लाईट सुविधा नाही आणि अशा परिस्थितीमध्ये या राज्यामध्ये सध्या डेंग्यू सारख्या म्हणजे सदृश्य परिस्थिती असल्यामुळे असे अनेक डेंग्यूचे रुग्ण आढळतात. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा या रुग्णाकडे कुणाचं लक्ष नाही, प्रशासनाचं लक्ष नाही. आत्ताच मी डॉक्टरांशी इथं चर्चा केली, डॉक्टरांना फोन करून सांगितलं की इथं यांच्याकडे कुठलाही स्टाफ येत नाही. एखादा नौटंकी करणारा आंदोलक, एखादा नौटंकी करणारा उपोषण करता कुठं जर नुसतं उपोषणाला बसला की तिथं 25-25 डॉक्टरांचा स्टाफ राहतो आणि जो शेतकऱ्यांसाठी म्हणून गेल्या अनेक वर्षापासून हा गजानन उगले लढतोय. हे खरं तर माझ्या मते 5वं 6वं 7वं उपोषण त्यांचं शेतकऱ्यांसाठी असेल. त्यांच्या त्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांचा विम्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या अनुदानाचा प्रश्न, अनुदान, ऊसाची FRP असेल, अशा अनेक प्रश्नावर गजानन उगले गेल्या 9वा दिवस आज त्यांचा आणि 9 दिवसात मी त्यांच्याशी.
2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये तिकीट न मिळाल्यामुळे अपक्ष लढणारे राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांनी अखेर खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात घरवापसी केली आहे. शिंदे सेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांना सुधाकर घारे यांनी 2024च्या कर्जत विधानसभा निवडणुकीत घाम फोडला होता. अगदी काठावर ही निवडणूक महेंद्र थोरवे जिंकले, त्यामुळे घारे यांची वाढती ताकद कर्जत खालापूर मतदारसंघात बघायला मिळाली. सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत ते राष्ट्रवादीत परतले. बीडच्या मस्साजोग येथील आवादा कंपनीत 14 लाखाच्या केबलची चोरी झाल्याची घटना घडली आहे. ही चोरी आकाच्याच माणसांनी केली असावी, येत्या 2 ते दिवसात हे सिद्ध होईल असा दावा आमदार सुरेश धस यांनी माध्यमांसमोर बोलताना केलाय.
मत आहे की आकाच्याच कोणीतरी सहकार्याचे हे बघा आता 2-4 दिवसात ते आरोपी सापडतील, त्याच्यामध्ये 100% हेच लोक असणार.
कार्यरत आहे, टोळी कार्यरत आहे. आकांनी जे पोलीस काही ठिकाणी अजून पोलिसांच्या बदल्या झालेल्या नाही ना, आणि SP नवीन आलेले आहेत, त्यांना ह्यातली एवढी माहिती नाहीये, परंतु आकानी जे जागोजागी नेमलेले लोक आहेत हे अजून तिथं जिल्ह्यामध्ये आहेत, ते अजून त्रासदायक आहेत.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. पुण्याच्या भोर तालुक्यातील तीर्थक्षेत्र बनेश्वर गावातील रस्त्याचे काम सुरू करण्यासाठी आंदोलन करणाऱ्या खासदार सुप्रिया सुळे यांना प्रशासनाने 2 मे पासून काम सुरू करण्याचं आश्वासन दिलंय. मात्र बनेश्वर येथील ग्रामस्थ आणि विश्वस्तांचा प्रशासनावर विश्वास नाही. जेव्हा या रस्त्याचं काम सुरू होईल तेव्हाच आम्ही समाधानी होऊ असं इथल्या ग्रामस्थांचं आणि विश्वस्तांचं म्हणणं आहे. हा रस्ता करताना पुढचे 25 वर्ष लक्षात घेऊन करावा असे मत येथील ग्रामस्थांनी व्यक्त केलं. बनेश्वरच्या अडचणींचा पाढाच ग्रामस्थांनी वाचून दाखवला. या ग्रामस्थांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं आणि त्यांना त्यांच्या कामासंदर्भात आश्वासन मिळाल्यानंतर त्यांनी हे उपोषण माघारी घेतले. ते उपोषण होतं भोर तालुक्यातील बनेश्वर येथील रस्त्यासंदर्भातील. याच बनेश्वर मंदिरातील रस्त्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं आणि या मंदिराचे ट्रस्टी आणि काही ग्रामस्थ आपल्याबरोबर आहेत, त्यांचे नक्की याबद्दल काय भावना हे देखील आत्ता आपण जाणून घेणार आहोत. काय सांगायला, तुम्ही या मंदिराचे ट्रस्टी आहात, सुप्रिया सुळे यांनी आज उपोषण सुरू केलं होतं तुमच्या रस्त्यासाठी, काय नक्की मागणी होती तुमची?
नमस्कार, मी ज्योती सुभाष चव्हाण, नसरापूर, बनेश्वर ट्रस्ट विश्वस्त. तर सुप्रियाताईंनी आज जे रस्त्याविषयी उपोषण चालू केलेलं होतं, तर आम्ही खूप वेळा की आमचा बनेश्वरचा रस्ता उत्तमाचा व्हावा म्हणून मागणी केली होती, पत्रव्यवहारसुद्धा केला होता, पण तात्पुरतं आम्हाला आश्वासन देऊन तो रस्ता काही पूर्ण झालेला नाही आहे अजूनपर्यंत. खूप वेळा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, कारण बनेश्वर हे इतकं निसर्गरम्य स्थळ, पुण्याच्या जवळ, पुणे जिल्ह्याचं वैशिष्ट्य आणि जागृत देवस्थान आहे. भोरवेल्ला मुळशीतील, पुणे जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील खूप ठिकाणाहून इथं भाविक येतात श्रावण महिन्यामध्ये, तसेच शिवरात्रीला सुद्धा इथं खूप गर्दी होती, 2-3 लाख पब्लिक असतं आणि मग ते रस्त्याची दुरावस्था असल्यामुळं येणारे पर्यटक नाराज होतात.
भंडाऱ्याच्या साकोली येथील सिव्हिल वॉर्ड भागात व्हिडिओ गेम मशीनवर चालणाऱ्या जुगारावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकत 4 जणांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्यांच्याकडून 2 लाख किमतीचे इलेक्ट्रॉनिक व्हिडिओ गेम मशीन आणि 2600 रुपये रोख असा एकूण 2,02,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत त्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद केलाय. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर गेवराई शहराजवळ एका वाहनाला भीषण आग लागल्याची घटना घडली. गरमीमुळे लागलेल्या आगीत हा ट्रक जळून खाक झालाय. यामध्ये ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज Uncut.